या अजितजी आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जाईल. पहा इथे मैदानाच्या आतमध्ये मॅच चालू झालेली आहे. बॉलर बॅक ड्राईव्ह केला गेलाय, एक धाव घेण्याचा प्रयत्न रोखला गेलाय. पंच नोंद घ्या, ही मॅच जी आहे ती बरोबर पंधरा मिनिटाच्या आतमध्ये संपली पाहिजे. बरोबर अकरा वाजून सव्वीस मिनिटांनी पहिला बॉल हाताळला गेलाय. बारा वाजून सव्वीस मिनिटांनी नोंद घ्या. पहा पंचांकडे दाद मागितली गेली आहे. फलंदाज बॅक टू the pavilion, फलंदाज बाद झालेत. आपण मुख्य व्यासपीठाकडे वळूया जिथे आलेल्या मान्यवरांचा यथोचित सन्मान केला जातोय. अजयजी निकम यांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जातोय. आलेल्या त्याचबरोबर रोहनजी पवार यांचा देखील रोहन पवार यांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जातोय. त्याचबरोबर संजय संजयजी जाधव आपल्याला देखील निवेदन करतोय की आपण देखील या मुख्य व्यासपीठावरती अमिनी गावचे संघनायक त्यांचा देखील या व्यासपीठावरती सन्मान केला जाईल. त्याचबरोबर प्रथमेश भटकर सरांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जातोय. या प्रथमेश सर, आजच्या दिवसामध्ये व्यासपीठावरती मान्यवरांची सातत्याने चाललेली रेलचेल पाहायला मिळाली आहे. त्याचबरोबर T D S sports Pradeep Dalvi यांना देखील आम्ही आमंत्रित करतोय, त्यांनी देखील या त्यांचा देखील या व्यासपीठावर यथोचित सन्मान केला जातोय. या संजय सर आपला देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. त्याचबरोबर प्रदीपजी दळवी सर आपल्याला देखील निवेदन करतो की आपण देखील या. सन्माननीय दत्तात्रय दादा यांचा देखील आपण या व्यासपीठावरती यथोचित सन्मान करतोय. आलेल्या प्रत्येक मान्यवराचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. पुढील सन्मान आहे सन्माननीय अक्षय पाटील ताद्या, एक युवा उद्योजक. या अक्षयजी आपला देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जातोय.
त्याचबरोबर पुढील सन्मानाकडे देखील जाणार आहोत, चर्चा होईल. तात्यांचा या ठिकाणी सर्वात प्रथम आपण यथोचित सन्मान करतोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. त्याचबरोबर आदर्श पाटील आदी यांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जाईल. माईलची उबदार शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची चमचमती ट्रॉफी त्यांना भेट म्हणून, या स्पर्धेची एक आठवण म्हणून त्यांना ही स्पर्धा नेहमीच या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान. तदनंतर मात्र पुढील सन्मानाकडे जाऊया. सन्माननीय अमोलजी माने यांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित असा मानसन्मान केला जाईल. या अमोलजी माने, ओमकारजी पाटील यांचा देखील या पुढील होणारा सन्मान, त्यांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जाईल. श्वान प्रेमी म्हणून त्यांना ओळखले जातात. पहा, मुख्य जनावर जनावरावरती किती प्रेम असतं आणि खऱ्या अर्थाने हे प्रेम आहे ना ते फार हळव्या मनाला लाभतं आणि हळव्या मनाचा हा व्यक्तिमत्व या व्यासपीठावरती उपलब्ध राहिलेला आहे. त्यांचं या व्यासपीठावरती हार्दिक स्वागत आहे, त्यांचं अभिनंदन आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. पुढील सन्मानाकडे जातोय. संतोष चव्हाण साहेबांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जातोय. या संतोष सर, मस्ट welcome आहे आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आलात. त्याचबरोबर पुढील सन्मानाकडे देखील जाणार आहोत आम्ही. बाबासो पाटील यांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जाईल, नोंद घ्या. रोहित चव्हाण यांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित सन्मान.
धन्यवाद. आता मात्र जाऊया बॅक ऑन the cricket, जिथे महत्वाची मॅच आहे आणि थोडेसे नाराज दिसेल असेल आमच्यावरती खेळाडू. मात्र जाऊया फार महत्वाची मॅच. या मॅचकडे आपण नजरा वळवल्यात, जिथे एक निर्णायक मॅच आपल्याला पाहायला मिळाले, जिथे ससेगाव विपक्ष मोरिया इलेव्हन शिराळे वारुण. धावफलकावरती धावसंख्या एक पूर्णांक पाच चेंडूच्या पाठीमागे धावफलकावरती धावसंख्या लगावली गेली आहे ती वीस. दोन षटकांचा खेळ संपलाय. दोन षटकांचा खेळ संपत असताना दहा रन पर ओव्हरने ससेगाव या संघाने धावसंख्या बनवली आहे. मोरिया इलेव्हन शिराळे वारुण या संघाने मात्र शेवटच्या षटकाकडे जातोय, जिथे शेवटचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजीच्या ट्रॅकवरती, गोलंदाजीच्या रनवेवरती अवी अभि हे नाव आलेलं आहे आणि अभि या नावाची चर्चा होईल. मात्र संजय आणि प्रवीण हे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये फार सुंदर फलंदाजी करतायत. निवेदन घ्या. या स्पर्धेच्या दरम्यान शेवटच्या टप्प्यामध्ये जात असताना मात्र विशेष करून आम्ही आमंत्रित करतोय शाहुवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत
Six hello hello.
शाहुवाडी तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा आयोजित एक भव्य दिव्य स्पर्धा आपल्या भेटीला येते. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी रविवार आहे. पहा, इथे ही स्पर्धा फार लाख मोलाची आहे आणि जिथे रोख रक्कम पंचवीस हजार रुपयाचं पारितोषिक आहे, जे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार व आकर्षक चषक. तदनंतर मात्र या स्पर्धेचे विशेषतः या स्पर्धेचे लॉट्स जे आहेत ते लाईव्ह आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये पाडणार आहोत, याची नोंद घ्या. बरोबर दोन वाजता या स्पर्धेचे लॉट पाडले जातील आणि निवेदन करेन आम्ही की आपण ज्या ज्या संघाने या स्पर्धेमध्ये शिरकत केली आहे त्या सर्व संघाने प्रेझेंटेशन बॉक्सच्या दिशेने या आणि लॉट्सचा लाईव्ह टेलिकास्ट पहा. पहा, एक मान्यवर आहेत, त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान राहिलेला आहे. डॅशिंग आयुषजी चव्हाण यांचं या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जाईल, याची देखील नोंद घ्या.
आयुष चव्हाण यांचा या व्यासपीठावरती यथोचित सन्मान केला जातोय. पहा टीव्ही स्क्रीनवरती त्यांना आपण पाहतोय. डोळ्या डोळ्यामध्ये असलेला गॉगल आणि चेहऱ्यावरती असलेला कोट त्यांचा पाहायला मिळालाय, त्यांचं डॅशिंग रूप पाहायला मिळालंय. वा, सकाळच्या सत्रामध्ये हा नवतरुण मैदानाच्या आतमधून मात्र व्यासपीठावरती आज मात्र प्रफुल्लित करतोय. सुंदर असं व्यक्तिमत्व, डॅशिंग मॅन म्हणून ज्यांना ओळखलं जातं या घनसोली विभागामध्ये. जाऊया मैदानाच्या आतमध्ये, शेवटच्या षटकाच्या दरम्यान जातोय जिथे प्रवीण आणि बबलू ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. प्रवीण दहा बॉल आणि वीस धावा त्यांनी अंकित केल्या आहेत. मात्र या षटकातील काही चेंडू शिल्लक राहिले आहेत. आतापर्यंत चार चेंडूचा खेळ संपलाय. शेवटचे दोन बॉल, टार्गेट सेट होईल. जिथे ससेगाव या संघाची चर्चा केली आहे, त्यांनी सांगितलं की आमचा स्ट्रॉंग झोन आहे तो बॅटिंग झोन आहे. मात्र प्रवीण हा एकटाच खेळाडू लयलीला करतोय, लढतोय मैदानाच्या आतमध्ये. त्याने मात्र बनवल्या त्या दहा बॉलच्या पाठीमागे वीस धावा. बबलू आले, एक बॉल त्यांनी फेस केला, एका बॉलच्या पाठीमागे त्यांनी अंकित केली ती एक धाव. चर्चा रंगवली गेली आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. हो हो यावेळी पहा स्विंग आणि मिस, बिहाइंड the wicket, घोषांकित क्षेत्रामध्ये जाणारा हा बॉल, एक धाव. धावसंख्या तेवीस या आकड्यावरती, तेवीस धावा धावफलकावरती लगावण्यामध्ये यश मिळवलंय. हो, यावेळी इनसाइड आउटचा फटका, डीपी एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, फील्ड करेल. एक धाव कंप्लीट केली गेली आहे, दुसरीचा प्रयत्न यशस्वी झालाय. दोन धावा कंप्लीट करत असताना धावफलकावरती धावसंख्या लगावली गेली ती तीन षटकाच्या मागे पंचवीस, म्हणजे उत्तरार्धामध्ये तुम्हाला बनवायच्या आहेत त्या. पंच आताची एक शॉट आहे का? यस, कॅरी केले गेलंय. पहा इथे तीन षटकांचा खेळ संपलाय. तीन षटकांच्या पाठीमागे धावसंख्या चोवीस. तुम्हाला येणाऱ्या अठरा बॉल मध्ये बनवायच्या आहेत पंचवीस धावा. तदनंतर मात्र आम्ही जातोय पुढील मॅचच्या टॉसकडे, जी मॅच होणार आहे ग्रुप सी मध्ये. आम्ही निवेदन करू की श्री पावनाई स्पोर्ट्स विरळे विपक्ष ज्योतिर्लिंग cricket क्लब अमेनी यांच्यामध्ये हा टॉस केला जाईल. चला मान्यवरांच्या समेत आपण टॉससाठी जाऊया. चला या दोन संघांमध्ये हा टॉस करून घ्या. पहा इथे मागील मॅच मध्ये ससेगावचा एक सितारा, ज्याला मात्र प्लेअर ऑफ the मॅचचं पारितोषिक दिलं गेलं होतं, तो प्रशांत ठरला होता. त्यांना निवेदन असेल की आपली मॅच संपल्यानंतर आपण पुन्हा या ठिकाणी या आणि आपलं प्लेअर ऑफ the मॅचचं पारितोषिक घ्या. तदनंतर मात्र शिराळे वारुण या संघाचा सामनावीरचा पुरस्कार या ठिकाणी जाहीर केला जातोय आणि ते नाव आहे रुपेश. या मागच्या मॅचचे आपण प्लेअर ऑफ the match ठरले होते. तदनंतर मात्र महाराजा स्पोर्ट्स जांभूर आणि शिवशंभू स्पोर्ट्स मालेवाडी यांच्यामध्ये झालेल्या लढतीमध्ये संजय हे ठरले प्लेअर ऑफ the match. चला या संजय सर, आपल्याला निवेदन आहे, नोंद घ्या. हे तीन मॅचचे प्लेअर ऑफ the मॅचचे पारितोषिक राहिलेले आहेत, ते आपण घ्यायचे आहेत. मी निवेदन करेन श्री पावनाई स्पोर्ट्स विरळे आणि ज्योतिर्लिंग cricket क्लब अमेनी या दोन संघांना आम्ही निवेदन करू की आपण या आणि टॉस केला जाईल याची नोंद घ्या. रवी हे नाव आहे. चला प्लेअर ऑफ the मॅचचं पारितोषिक आपल्याला वरती दिलं जाईल. संजय सर या. रवी हे नाव आलं होतं आणि त्यांना मात्र त्या ठिकाणी सन्मानित केलं झालंय. चला टॉस साठी जायचं आहे. रोहित सर निवेदन आहे, जिथे पावनाई स्पोर्ट्स विरळे संघनायक लगेचच पाठवायचे आहेत. ज्योतिर्लिंग क्रिकेट स्पोर्ट्स अमेनी हे संघाचे संघनायक पोहोचलेले आहेत, नोंद घ्या. धन्यवाद. जिथे जाऊया मॅचच्या दरम्यान, जिथे एका बाजूला मोरिया इलेव्हन शिराळा शिराळे वारुण हा संघ आलेला आहे फलंदाजी साडी. पहिलाच बॉल इनसाइड आउटचा फटका, पुन्हा एकदा डीपीश कव्हर बाउंड्री लाईनच्या दिशेने चेंडू सरळ सीमा रेषे पार, चौकार.
मैदानाच्या आतमध्ये अतिशय जबरदस्त असं स्वागत केलंय या गोलंदाजाचं संजय. हो, यावेळी पहा ऑन the up, मैदानाच्या आतमध्ये डाऊन the ground खेळण्याचा प्रयत्न केला गेला. एक धाव अंकित केली गेली आहे. सेकंड इनिंगला सुरुवात झाली आहे. मैदानाच्या आतमध्ये आता मात्र तुताऱ्या वाजल्या गेल्यात, रणशिंग फुंकलं गेलंय. खेळाचा जल्लोष मैदानाच्या आतमध्ये ताट माना केल्या गेल्यात. लाट cricket ची आहे, कोण कोणाची वाट लावणार हे पाहायचं आहे. पहा यावेळी बॅकफूट वरती गेले, square cut, square of the boundary, चेंडू सरळ सीमारेषेपार, मिळतील धावा चार, चौकार. पहा हा फलंदाज रुपेश या नावाची चर्चा रंगवली गेली आहे. तो पहिल्याच बॉल वरती आला आणि त्यांनी मात्र आपल्या बाट मधला क्लास दाखवला आणि त्यांनी सांगितलंय, अरे झूठी शान के परिंदे, अरे झूठी शान के परिंदे ज्यादा फड़फड़ाते हैं, बांज की नजर और बांज की उड़ान हमेशा खामोश होती है. फार संत गतीने खेळतोय अडाक. हो हो यावेळी पहा चाबूक फिरवावा ना तशा पद्धतीने हा फटका फिरवलाय या पठ्ठ्याने आणि दाखवलाय आपला क्लास. मैदानाच्या आतमध्ये रुपेश या नावाचा डंका वाजवला गेलाय. धाव संख्या वाढली गेली आहे. धाव संख्या जाऊन पोहोचली आहे सरळ तेरा या आकड्यावरती. समीकरण बदललेलं आहे. येणारे बॉल चौदा, बनवायचे आहेत फक्त बारा. पहा मैदानाच्या आतमध्ये रुपेश आलेले आहेत. रुपेश या नावाचा डंका, दोन चेंडू दोन चौकार ठोकलेत. तिसरा चौकार येणार का, वाट पाहायला लावली आहे. हो यावेळी पहा हलक्या हाताने शॉर्ट मिड ऑफ वरती क्षेत्ररक्षक चपळाई दाखवली गेली आहे. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. समीकरण बदललेलं आहे. येणारे तेरा बॉल बनवायचे आहेत अकरा. हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये. ससेगाव विपक्ष मोरिया इलेव्हन शिराळे वारुण या दोन संघांमधलं हे युद्ध आहे. या युद्धाची चर्चा, समीकरण, पाच चेंडूंचा खेळ संपलाय, चौदा धावा धावफलकावरती आहेत. फार सुंदर ही मॅच. मैदानाच्या आतमध्ये मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक आहे. या मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये जद्दोजहद केली जाते. चर्चेचा विषय आहे. गोलंदाज रनवे वरती संजय आलेला आहे. ओव्हर the विकेटने पुढचा बॉल बॅकफुट वरती गेले, square cut on the up खेळलाय, चेंडू चाललाय सरळ पॉइंट रिजन मध्ये, सीमा रेषे पार, चौकार, फोर रन्स.
पहा मैदानाच्या आतमध्ये चौकार, त्याचबरोबर या व्यासपीठावरती शाहुवाडी तालुक्याचं रोपट ज्यांनी लावलं, पहा टीव्ही स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय जबरदस्त असं डॅशिंग व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाला पाहिलं गेलं ते आमच्या शाहुवाडी तालुक्याचे संस्थापक अध्यक्ष पहलवान अजितजी पाटील यांचं या व्यासपीठावरती आगमन आहे. ग्रँड एंट्री त्यांची आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. जाऊया मैदानाच्या आतमध्ये, दुसरं षटक गोलंदाजीच्या रनवेवरती पहिलाच बॉल. हो हो यावेळी पहा away from the body room दिला गेला होता. सध्या घनसोलीमध्ये फार महाग आहेत रूम. प्रवीण हा गोलंदाज, विशालजी पाटील यांचं या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. येणारे बॉल अकरा बनवायचे आहेत सात. हो यावेळी बॉलर बॅक ड्राईव्ह पाहायला मिळाला, क्षेत्ररक्षक येईल, झडप मारेल. एक धाव कंप्लीट केली गेली आहे, डायरेक्ट हिट होत असताना थांबवलं गेलंय. बम्बलिंग होत आहे, चुका होत आहेत ससेगाव या संघाकडून. पहिल्या हाफ मध्ये ससेगाव हा संघ आहे ना तो फार विश्वासाने कॉन्फिडंटली वाटला, मात्र दुसऱ्या हाफ मध्ये गोलंदाजी करत असताना त्यांच्या संघनायकाने सांगितलं होतं की आमचा स्ट्रॉंग झोन आहे तो बॅटिंग आहे, त्याच्यावरती ते अवलंबून आहेत, मात्र गोलंदाजी कमजोर पाहायला मिळाली आहे. पहा यावेळी मात्र हा गोलंदाज इम्प्रोव्हायझेशन केलं गेलंय, सुंदर गोलंदाजी त्याची पाहायला मिळाली आहे. लेंथ गोलंदाजी, इन पाक टाकणारी गोलंदाजी, जिथे मात्र समीकरण आलंय. येणारे नऊ बॉल बनवायचे आहेत पाच. हा फलंदाज रवी षटकार मारेल का? मॅच फिनिश करण्याचा प्रयत्न. हो यावेळी पहा पुन्हा एकदा लॉफ्टेड फटका, एक्स्ट्रा कव्हर मध्ये क्षेत्ररक्षक आहे, चेंडू सरळ सीमा रेषे पार, मिळतील धावा सहा, षटकार, मॅच फिनिश, मॅच संपून टाकलेली आहे. पहा इथे विजय झालेला आहे तो संघ जर पाहिलं ना तर मोरिया इलेव्हन शिराळे वारुण या संघाच्या संघाने मात्र अवघ्या एक पूर्णांक चार चेंडू मध्ये या संघाला गारद केलाय. त्यांच्या अगेन्स्ट धावसंख्या बनवत असताना थांबवलं गेलंय. मैदानाच्या आतमध्ये ससेगाव आणि मोरिया इलेव्हन या संघामध्ये लढत झाली. रवी हा महत्वाचा दुवा ठरला, त्याला मात्र दिलं जाईल प्लेअर ऑफ the मॅचचं पारितोषिक. मात्र ससेगाव या संघाला आम्ही आमंत्रित करू, त्यांच्या संघाच्या एका प्रतिनिधित्वाला व्यासपीठावरती पाठवायचं आहे. या स्पर्धेची चमचमती एक आठवण आपण घेऊन जायचं आहे. निवेदन असेल, चला या मॅचची नोंदणी घ्या. तदनंतर मात्र पुढील मॅच कडे जाणार आहोत, ज्या मॅचची चर्चा रंगवली जाईल. विषयाला.